ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर संप इथे पाणीपुरवठा करण्यासाठी नव्यानं अंथरण्यात आलेले 1168 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्यासाठी नितीन कंपनी जंक्शन इथे 750 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर वॉल्व बसवण्याचं काम करणं आवश्यक असल्यानं शनिवारी दिनांक 1 तारखेला सकाळी 9 ते रविवारी सकाळी 9 वाजेपर्यंत असा एकूण 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. सदर शटडाऊन कालावधीत ठाणे महापालिकेअंतर्गत इंदिरानगर जलकुंभ, श्रीनगर जलकुंभ, वारलीपाडा जलकुंभ, कैलासनगर रेनो टँक, रुपादेवी जलकुंभ, रुपादेवी रेनो टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत येत असलेल्या भागांचा पाणीपुरवठा हा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. पाणी कपातीच्या काळात नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.